उन्नत राखीन व आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री Nilesh Rane, श्री महेश शिंदे.
हो दादा, हो दादा. मी
मी निलेश नीलम नारायण राणे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
हो ताई. मुलुंडचा, मुंबईचा मगाशी गाडीवरून पैसे आले ना, तो हात दाखव.
जय शिवराय, जय नारायण.
ते गाडी
श्री महेश शिंदे, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे.
ते देणार.
माझे गुरु
मी.
श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींना स्मरण करून मी महेश संभाजीराजे शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन.